आंबेगव्हाण तालुका जुन्नर येथील शेतकरी मधुकर रामजी गायकर यांच्या गोठ्यातील एक म्हैस दिनांक बारा डिसेंबर रोजी पहाटेच्या वेळी चोरी गेली असल्याची फिर्याद ओतूर पोलिसात दाखल केल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचे एक तपास पथक तपासकामी रवाना केले असता त्यांना गोपनीय बातमीदाराकडून बातमी मिळाली की सदरचा गुन्हा गुन्हेगार नरेश भाऊ मोरे राहणार कळंबड तालुका मुरबाड जिल्हा ठाणे याने त्याचा साथीदार सूरज अशोक पारधी याच्या मदतीने अनेक गुन्हे केले असून त्याच्याजवळ पिकअप चारचाकी वाहन असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर दोघांनाही ताब्यात घेतले असता त्यांनी अनके पोलीस स्टेशनच्या हद्दीत गुन्हा केल्याचे कबुली दिली असून त्यांच्याकडून चोरी केलेली पाळीव जनावरे व गुन्ह्यात वापरलेले वाहन असा एकूण सहा लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश चेळीमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे, पोलीस अंमलदार दीपक साबळे, संदीप वारे, राजू मोमीन, अक्षय नवले, नदीम तडवी, दिनेश साबळे, रोहित बोंबले यांनी केली आहे. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी, पाहुयात.